अर्जुन मोरे. मी इयत्ता तिसरी शिकते. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांच्याबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगत आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. अहो शब्दही अपुरे पडतील अशी शिवरायांची कीर्ती. अहो शब्दही अपुरे पडतील अशी शिवरायांची कीर्ती. राजे शोभून दिसे जगती, अवघ्या जगात शिवछत्रपती, अवघ्या जगात शिवछत्रपती. सत्याची ढाल होती, निष्ठेची तलवार होती, विद्येचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. ओम बोलल्याने मनात शांती मिळते, साई बोलल्याने मनात शक्ती मिळते, राम बोलल्याने आम्हाला पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 मार्कांची ताकद मिळते. जगदंब जगदंब जगदंब. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये शिवछत्रपती, ज्याच्या मनामध्ये शिवछत्रपती. अहो त्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो त्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे. सह्याद्री असं हे माझ्या मी छाती ठोक सांगतो, मी शिवरायाचा मावळा आहे. मी छाती ठोक सांगतो, मी शिवरायांचा मावळा आहे. अहो जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. अहो जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्याची मती. अरे मरणाला कुणाची भीती? आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. कापले जरी आमच्या नसा तर उधळून भगव्या रक्ताची, फाडली जरी आमची छाती तर मूर्ती दिसे शिवबाची. अहो फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आम्ही मिसवाई मारायला जातो कारण आमचा इतिहास छत्रपतींनी लिहिला. पण आमचा इतिहास छत्रपतींनी लिहिला. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मोगलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मोगलांचा तो बाप होता. कसल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, शिवबाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. शिवबाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. अहो तलवार तर सगळ्यांच्याच हातात होती, शक्ती तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवबाच्या रक्तात होती. फक्त आणि फक्त माझ्या शिवबाच्या रक्तात होती. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. असा हिंदुस्थानात एक शिवाजी राजा होऊन गेला. असा हिंदुस्थानात एक शिवाजी राजा होऊन गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्थान हलून गेला. अहो विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने सारा हिंदुस्थान हलवून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैनिकांना लढून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैनिकांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवदेवतांनी असा झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. अंधार झाले आता दिवा पाहिजे. अंधार झालं आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला परत परत एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.